Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
बॉक्सर ग्रुपचा शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. छत्रपती शिवरायांचा वसा आणि वारसा जपणारी वैचारिक शिवजयंती, वर्गणीमुक्त शिवजयंती. सातारकरांची शान असलेला बॉक्सर ग्रुप आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा 2025 सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या जल्लोषात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी शिवरायांच्या मूर्तीचे आगमन आणि स्थापना करण्यात आली. 16 फेब्रुवारी रोजी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यामध्ये रक्तदात्याला आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. 17 फेब्रुवारी रोजी भव्य वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. विजयी प्रथम 3 स्पर्धकांना आकर्षक बक्षीस, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र तसेच सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आलं. दिनांक 18 फेब्रुवारी 2025 भव्य मशाल महोत्सव संपन्न झाला. फटाक्यांच्या भव्य आतिषबाजीत वडूज शहरातून मशाल रॅली काढण्यात आली. त्यानंतर आई भवानी मातेचा जागरण गोंधळ कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी शिवज्योतीचे आगमन घोडे, बैलगाडी, हलगी, सनई, चौघडे च्या वाद्यात भव्य शिवज्योत रॅली काढण्यात आली. सायंकाळी छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची भव्य शाही मिरवणूक काढण्यात आली. याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौकातून झाली. यावेळी धनगरी ढोल, ओव्या आणि शिवरायांचा पाळणा आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यानंतर फटाक्यांच्या भव्य आतिषबाजीत शिवरायांची गारद, जयघोष आणि त्रिवार मानाचा मुजरा करून या भव्य शिवजयंती सोहळ्याला समारोप करण्यात आला. वैष्णवी खाडेसह मिलिंदा पवार, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.